कुठल्याही व्यसनापासून सहजतेने घरच्या घरी सुटका करून देणारा देशी रामबाण आणि घरगुती उपाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपला परिवार असो किंवा मित्र असो वा कोणीही जवळची व्यक्ती असो, कोणालाही जर व्यसन असेल, जसे दारू पिणे, गुटखा खाणे किंवा कुठलेही व्यसन, या व्यसनापासून मुक्तता मिळवण्यासाठी अगदी साधा गावरान व देशी उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. ज्या व्यक्तींना दारू पिण्याची लत आहे किंवा कुठलाही असा पदार्थ खाण्याची लत आहे जो सोडायचा आहे परंतु सुटत नाही, यांच्यासाठी हा उपाय अत्यंत रामबाण आहे. यामुळे कुठलाही नशा असो सहजतेने सुटण्यास मदत होते आणि उपाय अगदी साधा सोपा असल्यामुळे कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही व फायदा पूर्णपणे होणार आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे सेंधव मीठ म्हणजेच लाहोरी मीठ. जे मीठ आपण व्रतासाठी उपवासासाठी वापरतो ते मीठ, परंतु मीठ घेताना याप्रमाणे मोठ्या खड्याचे मीठ घरी आणून याची घरीच बारीक पावडर तयार करायची आहे. कारण जर तुम्ही बाहेरची पावडर घेतली, त्यामध्ये भेसळ असेल, त्यामध्ये साधे मीठ मिक्स केलेले असेल किंवा कुठलेही काही मिक्स केलेले असेल तर याचा आपल्याला फायदा होणार नाही आणि तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही सांगितले परंतु याचा फायदा झाला नाही, म्हणून याप्रमाणेच या मिठाचा वापर करायचा आहे. हे मीठ आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात देखील सहजतेने मिळते, मोठ्या किराणा दुकानात देखील सहजतेने मिळून जाते. तर याप्रमाणे मीठ आणून घरीच याची कुटून मिक्सरमध्ये बारीक छान पावडर तयार करा. हे बघा, याप्रमाणे ही पावडर तयार करून घ्या. तर यासाठी एक चमचा भरून मध घ्यायचे आहे आणि हो, यासाठी जर तुमच्याकडे ओरिजिनल झाडाचे मध असेल ना तर जास्त चांगले, कारण त्याचा रिझल्ट खूप लवकर येतो. परंतु नसेल तर कुठल्याही कंपनीच्या मधाचा वापर करू शकता. व एक चमचा भरून जर आपण मध घेतले असेल तर यामध्ये अगदी अर्धा चमचा भरून, छोटा चमचा घ्यायचा आहे, अर्धा चमचा यामध्ये सेंधव मीठ मिक्स करायचे आहे. याप्रमाणे अगदी एकजीव करून घ्या. आणि ज्या व्यक्तींना व्यसन आहे, ज्या व्यक्तींना दारू पिण्याची इच्छा होत आहे किंवा कुठलाही पदार्थ खाण्याची इच्छा होत आहे, अशा व्यक्तींना हे प्यायला द्यायचे आहे. संपूर्ण हे चाटून चाटून त्यांनी खाल्ले ना तर त्यांना दारू पिण्याची इच्छाच होणार नाही किंवा दुसरे तिसरे कुठलेही व्यसन करत असतील ते देखील करण्याची इच्छा होणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम यापासून नक्कीच मिळतो. जास्त व्यसनाचे प्रमाण असेल तर ते सुटण्यासाठी थोडा वेळ नक्कीच द्यावा लागेल, परंतु फायदा पूर्णपणे होणार आहे. परंतु हो, दररोज याचा वापर करायचा आहे. जोपर्यंत पूर्णपणे आपल्याला फायदा होत नाही तोपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.